हे मना, शोध एखादा बहाणा आणि आनंद घे पुन्हा पुन्हा. संधी मिळेल तुलाही, लगेच तू हिरमुसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, लगेच तू खचू नकोस. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच कोडे. स्वतःला दोष देऊन असं खचून कसं चालेल? जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात दुःख तर आहेच, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने असं कोसळू नकोस, दुःखाचे पहाड चढून बघ. अपयश येतं निरखून बघ, यशाची चव चाखून बघ. डाव मांडणं सोपं असतं, थोडं खेळून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून तर बघ. जगणं कठीण तर मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना झेलून तर बघ. जीवन मरण एक कोडं असतं, जाता जाता तेवढं सोडवून बघ. रडणं सोपं, दुःखावर मात करून हसणं अवघड आहे, थोडं हसून बघ. हे मना, दुःख धरून बसणं सोपं आहे, कठीण आहे ते दुःखावर विजय मिळवणे. थोडं लढून बघ. मोकळा श्वास घ्यायलाच हवा, मोकळा वारा यायलाच हवा. जगावर रुसून आतल्यात घुसमटून किती वेळ बसशील? कोणाकोणावर आणि कशा कशासाठी रुसशील? फुलं असतात तसे काटेही असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटेही असतात. काहीही असो तरी जगात वावरावंच लागतं, आपलं मन आपणच सावरावं लागतं. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं? आपलंही कधी होणार असतं आपल्याला पारखं. मोर सुंदर नाचतो म्हणून काय आपण सुन्न बसायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून काय आपण खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं, प्रत्येकात वेगळेपण असतं. प्रत्येकाच्या आत फुलणारं फूल आहे, प्रत्येकाच्या आत खेळणारं मूल आहे. फुलणाऱ्या फुलासाठी, खेळणाऱ्या मुलासाठी हे मना, शोध एखादा बहाणा आणि आनंद घे पुन्हा पुन्हा. निराशेच्या पोकळीत काही सुद्धा घडत नाही. तुमचं दार बंद म्हणून कोणाचं काही अडत नाही.
सुखाच्या रंगाची झाली असेल बरसात, आनंदाचे फुलपाखरू नाचत आलं असेल गाणे गात. पण तुला कळलंच नाही, दार तुझं बंद होतं, डोळे असून अंध होतं. हे मना, दार बंद करून कसं चालेल, जगावर रुसून कसं चालेल? हे मना, शोध एखादा बहाणा आणि आनंद घे पुन्हा पुन्हा. फुलाने अपेक्षा केली का कधी काट्याकडून आधाराची? जमिनीने कधी वाट पाहिली का आभाळाच्या सावलीची? किनाऱ्याला वाटली का कधी भीती समुद्राच्या पाण्याची? कधी वाऱ्याने संगत धरली का शेवटपर्यंत पाचोळ्याची? अशीच लढाई आहे ही आपल्या जीवनाची, फक्त तुलाच लढून आहे ती जिंकायची. हे मना, शोध एखादा बहाणा आणि आनंद घे पुन्हा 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 पुन्हा.